एकीकडे हलकासा पाऊस झाला, थोडे वारा वादळ आले तरी विजेचे संकट शहरात निर्माण होते. उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात विजेचा वापर होत असल्याने काही भागात वीज कपात देखील केली जात आहे. औद्योगिक क्षेत्रात विजेअभावी उद्योजकांना झळ सोसावी लागत आहे. ग्रामीण भागात तर एकदा गुल झालेली वीज कधी परत येईल याची शाश्वती नसते. विजेअभावी शेतकऱ्यांना पिकांना पाणी देता येत नाही. याशिवाय ग्रामीण भागात तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. दुसरीकडे अधिकाऱ्यांना विजेचे हे संकट सामान्य वाटत आहे. बहुतांश अधिकाऱ्यांच्या कार्यालयात राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाच्या मुख्य सचिवांचा आदेश पायदळी तुडवत दिवसाढवळ्या एसी सुरू असतो. प्रत्यक्षात मुख्य सचिवांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील कुठल्याही अधिकाऱ्याला एअर कंडिशन यंत्रणा बसविण्याची परवानगी नाही. असे असताना शहरातील बड्या बड्या अधिकाऱ्यांनी पदाचा दुरुपयोग करत आपापल्या कार्यालयात एअर कंडिशन यंत्रणा बसविली आहे. परिणामी राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाच्या मुख्य सचिवांचे आदेश कागदावरच राहिले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या सरकारी कार्यालयात येणाऱ्या सामान्य जनतेला धड छतावरच्या पंख्याची सुविधा नाही. अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी सामान्य जनतेला लाईनीत काही तास उभे राहावे लागते. या संदर्भात सामान्य जनतेशी टेंडरनामाने संवाद साधला असता बड्या अधिकाऱ्यांनी आपापल्या कार्यालयात एअर कंडिशनची हवा खात आहेत. मात्र आम आदमीसाठी छतावरचे पंखे तर सोडाच, साधी पाण्याची आणि स्वच्छतागृहांची देखील सोय नसल्यामुळे जीवाचे हाल होत असल्याचे त्यांनी सांगितले. या संदर्भात अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारावर शहरातील छावा संघटनेचे किरण काळे यांनी थेट विभागीय आयुक्तांकडे रीतसर तक्रार दाखल केली आहे. आता विभागीय आयुक्त चुकीच्या पद्धतीने लावले गेलेले एसी उतरवतात की जनतेच्या पैशाला चुना लावणारा हा अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार असाच चालू ठेवतात, ही पाहण्यायोग्य बाब आहे. Vidarbha news bureau, Sambhajinagar.